सिन्नरचा एक हुनरी तरुण माणिक झगडे हा सतत निवडणुकीच्या काळात गावात अशा प्रकारे जनतेला जागृत करत असतो. लोकसभा असो अथवा विधानसभा, नगरपालिका असो अथवा जिल्हा परिषद निवडणुका, प्रत्येक वेळी समाजहिताचा वसा घेऊन तो काम करत असतो. राजकीय नेत्यांना प्रलोभन देण्यापासून तो परावर्तित करत असतो, तर जनतेला निर्भीडपणे मतदान करा असा सल्लाही देत असतो. पाहूया त्याचं हे आगळंवेगळं कार्य.
मतदार राजांना सावकाश मतदान करू द्या. गडबड गोंधळ करू नका. दादागिरी आरोग्य भाषा करू नका. एकच तास बाकी शिकायला, एकच तास बाकी शिल्लक राहिलेला आहे. मतदानाचा एकच तास बाकी शिल्लक राहिला आहे. मतदार राजांनी ताबडतोब मतदान करून घ्या. मतदार राजांना सावकाश मतदान करू द्या. दादागिरी आरोग्य भाषा करू नका. मतदार राजांना सावकाश मतदान करा. मतदार राजांना सावकाश मतदान करा. मतदार राजांना दादागिरी आरोग्य भाषा करू नका. एकच तास बाकी शिल्लक राहिलेला आहे. मतदार राजांना सावकाश मतदान करा. दादागिरी आरोग्य भाषा करू नका.